नमस्कार. आजच्या भागात मी तुम्हाला अशी एक टिफिन सेवा दाखवणार आहे की जी वृद्ध आणि गरजू लोकांना घरपोच आणि विनामूल्य दिली जाते. या टिफिनमध्ये काय काय आहे याची माहिती मी तुम्हाला थोड्या वेळात देतोच. त्याचं नाव आहे श्रवण टिफिन सर्व्हिस. हे मुळात ही सुरुवात केली आणि अजूनही जे बघतायत हे डॉक्टर उदय मोदी म्हणून आहेत. हे यांचं कुठल्या कुठल्या एरियात यांचं ही टिफिन सेवा पुरवली जाते आणि यांचे काय इतर नियम किंवा अटी आहेत याची सर्व माहिती मी थोड्या वेळात तुम्हाला देणार आहे. यांचे कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. तुम्ही ही फिल्म बघून झाल्यानंतर आमच्या hemantg या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्याचा आम्हाला भविष्यात फायदा होईल, आमचा उत्साह वाढेल, आम्हाला एक प्रकारची प्रेरणा मिळेल, एक प्रकारची ऊर्जा मिळेल. तेव्हा या चॅनलला hemantg या नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला, श्रवण टिफिन सर्व्हिस. ज्येष्ठ नागरिकांना घरपोच आणि ते विनामूल्य डबे पुरवणारी संस्था जी आहे श्रवण टिफिन सर्व्हिस, त्यांच्या किचनमध्ये मी आलेलो आहे. इथे मोठ्या प्रमाणावर भाजी, आमटी, भात, चपाती हे सगळं बनतं आणि यांचं टिफिन इथूनच, जिथे मी आत्ता आलेलो आहे तिथून घरोघरी पोचवले जातात. तेव्हा आता हे जी सगळी किचनची व्यवस्था आहे ती सांभाळण्यात दिलीप भाई माझ्याबरोबर आहेत. तर दिलीप भाई, इतना जो डेली इधर बनता है वो सुबह कितना बजे काम स्टार्ट होता है?
साढ़े पाँच बजे, साढ़े साढ़े पाँच छः बजे।
साढ़े पाँच बजे, साढ़े पाँच छः बजे खाना
हाँ, क्योंकि डेढ़ दो घंटा बनने में बनता है, बाद में उसको ठंडा होने में कम से कम एक घंटा ले।
बंद,
आज तो अभी देखो गरम गरम भरे तो क्या थोड़ा गरम गरम हो तो खराब होने का भी डर लगता है।
डर लगता है,
तो साढ़े पाँच बजे तक तो सात बजे तक हो जाता है, पौने सात।
हो जाता है, हाँ, ठंडा होने में, हाँ
बाद में एक घंटा ठंडा होने में लगता है। फिर आठ बजे, पौने आठ, आठ बजे अपना टिफिन भरना चालू कर देते।
बराबर है. तो आज कौन सा सब्जी बना है?
आज पत्ता गोभी का
पत्ता गोभी और एक दाल है, हाँ, राइस और चपाती.
दाल, मूंग का दाल है, राइस और चपाती रोटी।
तो एक टिफिन में जो सिंगल पर्सन के लिए है, सिंगल और कपल दोनों के लिए इधर से टिफिन जाता है, तो सिंगल टिफिन में क्या क्या आता है?
हाँ हाँ, सिंगल टिफिन में छः रोटी आता है, सब्जी आता है, दाल आता है और चावल आता है।
हाँ हाँ, चावल आता है. और डबल में
डबल में बारह रोटी आता है और दाल चावल और डबल हो जाता है माल. सिंगल में जितना जाता है उससे डबल डबल टिफिन में माल जाता
अच्छा, लेकिन आप ये ज़्यादा तीखा नहीं है, ऐसा स- पूरा टेस्टी नॉर्मल.
है. मीडियम मीडियम सादा एकदम नॉर्मल सिंपल सादा, ज़्यादा मसाला भी नहीं, तीखा, एकदम नॉर्मल सादा खाना.
अच्छा, तो अगर किसी को ज़रूरत रहेगा टिफिन का, इसके बाद ये फिल्म देखने के बाद, तो आप जरूर दे सकते हैं.
हम्म हाँ हाँ, दे सकते हैं ना, उसको हकीकत जरूरत है तो उसको बेच सकते हैं उसको.
ठीक आहे, हाँ, ठीक आहे. तर इथे जी सर्व्हिस आहे, मी स्वतः यांच्या किचनमध्ये आलेलो आहे. किचनमध्ये पहाटेपासूनच त्यांचं बनलेलं आहे. मी तुम्हाला दाखवलेलं आहे कोणत्या सब्जी आहेत, डाळ आहे, यांनी पण सांगितलेलं आहे. तेव्हा ह्या हे आता टिफिन थोड्या वेळाने जातील, तर मी आता यांचं ॲक्च्युली थोडंसं टेस्ट करून बघतो की यांची हे कितपत तिखट आहे किंवा कमी तिखट आहे किंवा कितपत स्वा स्वाद आहे त्याला, हे सगळं मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. श्रवण टिफिन सर्व्हिसचं हे सगळे जे डब्यात त्यांचे पदार्थ जात आहेत ते मी तुम्हाला मुद्दाम त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली त्यांना मला टेस्टला द्या, कारण कसं आहे की जे प्रेक्षक आहेत त्यांची कोणत्याही रीतीने फसवणूक व्हायला नको. ही जी काही टेस्ट आहे याच्याबद्दल मी सांगेन की बाबा कमी तिखट आहे ना, वयस्कर लोकांना झेपेल इतपत आहे ना, त्यात कांदा लसूण नसतो. तेव्हा हा जो भात हे फक्त मी नावापुरतं मागितलेला आहे, टेस्ट पुरतं. तर ह्यांची आमटी कशी मी तुम्हाला सांगतो, खूपच चांगली आहे आमटी, घट्ट आहे. ही जी कोबीची भाजी आहे, टोमॅटो घातलेली, आणि हे आपण बघितलं होतं आज जे फुलके बनत होते त्याला हे शुद्ध तूप लावून देतात. चांगली कल्पना आहे, एकदम नरम आणि फार छान फुलके आहेत. एकंदरीत जेवण खूपच सुंदर आहे, म्हणजे कोणत्याही रीतीने कोणालाही बाधणार नाही अशा रीतीचं आहे. घरपोच इतकं छान जेवण मिळतं. साधारण दहा साडेदहाला ते इथून निघतात आणि सगळीकडे डबे पोचवत उशिरात उशिरा बारा वाजेपर्यंत त्यांचा डबा दिला जातो घरपोच. पहाटे साडेपाच पासून भाज्या चिरणं यांची मेहनत खूप आहे याच्यात. आणि आत्ता सकाळचे नऊ वाजलेले आहेत. थोड्यात हे डबे यांच्या टेम्पोतून काही बाईकवरून एवढ्या घरी पोचवायचे, जो वेळ लागतो आणि लोकांना जास्तीत जास्त ताजं आणि वेळेत मिळेल याच्यावर ते खबरदारी घेतात. जेवण छान आहे.
गरजू वृद्धांसाठी एक घरपोच टिफिन सेवा ज्यांच्या संकल्पनेतून सादर झाली ते डॉक्टर उदय मोदी माझ्याबरोबर आहेत. तर आपण मा- आपल्याला ज्या काही शंका असतील त्या त्यांना विचारून घेऊया. तर सर, आपने कितने साल हो गए इसको?
जी. ये अ, अ, करीबन मुझे बीस साल अ, पूरे हो रहे हैं अभी.
अच्छा, तो आप हर एक के घर में टिफिन पहुंचाते हैं?
जी. बिल्कुल, क्योंकि वो तो समझो बेड रिडन है कोई अस्सी नब्बे साल के हैं, तो वो तो चल सकते नहीं, तो उनको मतलब ऐसे उन्नीस लोग ऐसे हैं जिसको खिलाना पड़ता है, तो हमने केयर टेकर रखे हैं, वहां जाते हैं, उनको खिला के आते हैं.
खिला कहते हैं.
जी.
तो ये जो आपका टिफिन सर्विस है, ये टोटली फ्री ऑफ कॉस्ट है?
जी, ये बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट है और सारी चीजें मेडिकल से लेके उनके क्लोथ कपड़े से लेके उनकी दैनिक जरूरियात से लेके सारी चीजें हम लोग देखते हैं, जैसे एक बेटा देखता है. बिल्कुल जी.
अच्छा, वो तो इसके लिए आपने ना श्रवण नाम रखा है?
बिल्कुल श्रवण नाम रखा है, क्योंकि उन लोगों को ऐसा ना लगे कि हम कोई ट्रस्ट से ले रहे हैं या कोई दानी व्यक्ति हमको दे रहा है.
हाँ.
ये हमारा सौभाग्य है कि वो हमारा भोजन ग्रहण कर रहे हैं या हमारी सेवा ग्रहण कर रहे हैं. तो ये बहुत अच्छी बात है कि हम हम बेटे बन के, श्रवण बन के ही देना है मुझे बस.
अच्छा अच्छा, तो इसके लिए आपका क्राइटेरिया क्या है कि किसको टिफिन देने का है? क्राइटेरिया कुछ है?
ये अ, ऐसा देखते हैं हम कि शारीरिक, आर्थिक, बाकी तो आप सोचो मुंबई जैसे महानगर में अगर आप फ्री में कुछ भी देने लगो तो मतलब तादाद लग जाएगी पूरी.
हम्म
तो हमने ऐसा रखा है कि शारीरिक, मानसिक और आर्थिक, ये तीनों चीजों से अगर कोई परेशान है और अ, खास करके सीनियर सिटीजन, तो हम वहां तुरंत पहुंच जाते हैं.
हम्म
उनको जो भी मदद की जरूरत होती है, जो भी, ऐसा नहीं कि सिर्फ खाने की मदद ही है, उनको कैटरेक्ट है, म- कुछ नी रिप्लेसमेंट करवाना है, कोई मेडिसिन की जरूरियात है, खाना समझो मिल रहा है उसको, तो बाकी की जरूरियातों का क्या, तो वो हम भी हम देखते हैं कि उनको क्या और लगेगा आगे, उन, उनकी जिंदगी कैसे खुशहाल हो आगे.
हम्म हम्म अच्छा, हाँ. हम्म हाँ.
तो कहीं चौबीस घंटे में से हमने एक दो घंटे भी अगर खुशी दे दी उन लोगों को तो बस बहुत हो गया, क्योंकि उनको हंसाने वाला कोई नहीं है.
अच्छा, वो बराबर बराबर
और रंज सबसे बड़ा उनके दिल में ये रहता है कि उनका अपना उनके साथ में नहीं है.
बराबर. लेकिन आपका अभी जो टिफिन जा रहा है वो कौन से एरिया में जा रहा है?
ये अभी भाईंदर ईस्ट वेस्ट, मीरा रोड और दहीसर चेक नाका तक जाता है.
जैसे चिकना.
बिल्कुल
तो अ, अगर कोई आपको ऐसा अंधेरी, दादर, कौन से भी जगह कोई अच्छी जगह उधर का कोई ऐसे आपके जैसे काम करने वाला मिल गया तो आगे इरादा है आपका?
जी, बिल्कुल सर, मैं तो ये सोच रहा हूँ कि मैं मेरी जब तक पहुंच, मेरी जब तक नजर है, वहां तक कोई सीनियर सिटीजन भूखा ना सोए. तो मुझे कहीं से भी अगर हेल्प मिलती है, जगह की हेल्प मिलती है, स्टाफ की हेल्प मिलती है, तो मैं जरूर शुरू करूंगा.
अच्छा.
मतलब मेरा अ, मिशन यही यही है कि कोई सीनियर सिटीजन भूखा नहीं सोना चाहिए.
हम्म.
जर तुमच्या माहितीत कोणी असं असेल, कुठे जागा चांगली असेल तर ती यांना नक्की कळवा, कारण हे चांगलं कार्य आहे. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान समजलं जातं. त्यामुळे हे जे कार्य आहे हे जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर त्या दृष्टीने तुमच्याकडेही काही आयडिया असतील तर मी जे नंबर देणार आहे त्या नंबरवर डॉक्टरांशी नक्की संपर्क साधा, तुमचं नक्की काम होईल. सर, इसके लिए तो पैसे की बहुत जरूरत होती है, इतना डेली इतने लोगों को खिलाने का, तो, तो आपके जो अकाउंट नंबर मैं देने वाला हूँ इसमें, बराबर है?
बिल्कुल। जी जी बिल्कुल बिल्कुल
तो हे जे मी नंबर देतोय अ, त्या नंबरवर संपर्क साधा आणि अकाउंट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्याला भरभरून देणगी द्या. देणगी लहान मोठी तो सवाल नाही आहे. अगदी तुम्हाला वाटलं पन्नास रुपये पाठवायचे तर पन्नास रुपये द्या. कोणाचा वाढदिवस असेल किंवा कोणाच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांच्या पुण्यतिथीला वगैरे तुम्ही जेवढी मदत शक्य आहे वस्तुरूपात पण देऊ शकता. मी जेव्हा यांच्या इथे आलो किचनला, काही लोकांनी त्यांना धान्य दिलं होतं, काही लोकांनी बिस्किटाचे पुडे आणून दिले होते. स- साध्या साध्या गोष्टी आहेत तुम्ही ज्या करू शकता, ज्यायोगे ते जे वृद्ध नागरिक आहेत आणि निराधार आहेत त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होईल. तर धन्यवाद सर.
बिल्कुल sir, thank you very much, thanks a lot.
Shravan tiffin सर्व्हिसचे मी जे तुम्हाला टेलिफोन नंबर दिलेले आहेत ते आहेत या इथे जे संपूर्ण जबाबदारी सांभाळतात त्या विजयभाईंचे. तुम्ही जर सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत फोन केलात, तुम्हाला जे काही शंका असतील त्या सर्वांचं निरसन हे विजयभाई करतील. तुम्हाला जर डोनेशन द्यायचं आहे तर मी जे अकाउंट नंबर दिलेले आहेत त्याला तुम्ही भरघोस प्रमाणात प्रतिसाद द्या. तुम्हाला काही वस्तूच्या रूपात जरी द्यायची देणगी तरी ती देऊ शकता. आणि तुम्ही ही फिल्म अतिशय उपयुक्त, मी स्वतः इथे आलेलो आहे, बघितलेलं आहे, यांचं कार्य बघितलेलं आहे, त्यामुळे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एखाद्या जरी गरजूला त्यातनं फायदा झाला तर ते आपल्याकरता आणि आमच्याकरता एक आनंदाची गोष्ट असेल. तुम्हाला जर ही फिल्म आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि असेच वेगवेगळ्या विषयांचे कार्यक्रम बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनल मात्र अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.